माझ्या आजी म्हणजे त्यांचं वय, तर त्यांनी काहीतरी फोन केला एका अशाच मोठ्या बँकेला आणि समोरची व्यक्ती इंग्लिशमध्ये बोलू लागली. त्यांनी बिचाऱ्यांनी घाबरून फोन ठेवून दिला. कारण नाही, मला असं झालं की पुण्यात कोथरुडात राहणाऱ्या त्या आजींशी तुम्ही काय इंग्लिशमध्ये बोलताय? तुम्ही त्यांच्या भाषेत बोललात तर कदाचित तुमचं बोलणं त्यांना कळेल, जे ॲज it is त्यांच्या दृष्टीने ते अवघड आहे.
कोऑपरेटिव्ह बँकांचा जो ग्राहक आहे ना, तो सिनियर सिटीजनचा जास्ती असतो. त्याचं कारणच असं असतं की त्यांच्याशी संवाद साधणारा कोणीतरी असायला पाहिजे. आपण म्हटलं तसं फोनवर संवाद साधला तर तो कुठल्या तरी त्या सेंटरला जातो, त्यानंतर कॉल सेंटरला जातो.
हो, कॉल सेंटरवरनं. हो.
कॉल सेंटरला विचारल्यानंतर प्रत्यक्ष कॉल सेंटर इथे नसतंच, ते कुठल्या तरी वेगळ्याच गावाला असतं. मग त्या लँग्वेजमध्ये चर्चा होते. त्यामुळे त्या दृष्टीने सिनियर सिटीजनला कम्फर्ट वाटतो तो कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये वाटतो. म्हणजे बँकेमध्ये प्रत्यक्ष जाणं, तिथे पासबुक भरून घेणं आणि असलेल्या काउंटरवरच्या माणसाशी एक दोन वाटतं खुशालीशी शब्द बोलणं, म्हणजे त्यांना ते बरं वाटतं. त्यांना जरी माहिती असेल की मला आज हातातल्या मोबाईलच्या आधारे ह्या सगळ्या सेवा मिळू शकतात, मला बॅलन्स बघता येतो किंवा मला बॅलन्स ट्रान्सफर करायचा असेल तर करता येतो, पण ती जी पर्सनलाइज सर्व्हिस त्यांना जी अपेक्षित असते ती कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये मिळते.